Harshvardhan Patil जे हे ज्येष्ठ नेते, त्यांनी केवळ पुणे जिल्ह्याच्याच नाही तर राज्याच्या राजकारणासाठी साठी सुद्धा खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन केलं आहे. त्यांचा अपमान झाला नाही पाहिजे. आणि चर्चा आहे तुमच्या भागामध्ये की आता तुतारी हातात घ्या harshwardhan patil साहेब. सुप्रिया त्यांचं वक्तव्य तुम्ही बघितलं असेल.
नाही, ठीक आहे, सुप्रियाताईंचं स्टेटमेंट मी पण बघितलं. सुप्रियाताईंचे त्यांच्या कुटुंबाचे पण आमचे व्यक्तिगत संबंध आहेत, पहिल्यापासूनच आहेत. म्हणजे अगदी आमचे काका आणि शरद पवार हे आमने सामने लढले बरं का दोन निवडणुका पार्लमेंटला.
एटी फोरला
हां, एटी फोरला एक आणि मला वाटतं त्याच्यानंतर नाईन्टी सिक्सला.
नाईन्टी सिक्स
हां, आमने सामने लढले, असं मागं पुढं नाही. पण तसं होऊन सुद्धा व्यक्तिगत लेवलला त्यांनी कधी संबंध दूर दुरावून दिले नाहीत आणि आम्ही कधी होऊन दिलेले नाहीत. त्यामुळं साहजिकच आहे आता की ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर सगळ्याच राजकीय पक्षांना असं वाटतंय की इथं सिटिंग आमदारला जागा गेल्यानंतर मग हे काय करणार. त्यामुळे साहजिकच आहे काँग्रेसचे पण नेते मंडळी वारंवार आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतायत. पवारसाहेबांच्या पक्षाकडून सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जातोय. पण मी अद्यापर्यंत मी कुणालाही भेटलेलो नाही आणि मी असं काय लपून छपून राजकारणामध्ये काम करणारा कार्यकर्ता नाही. नेहमी क्लॅरिटी आपली असली पाहिजे. आज मला क्लॅरिटी देवेंद्र फडणवीसनी दिलेली आहे, त्यामुळे आता त्याची मी वाट बघतोय, काय होतं ते बघू आपण.
तुमच्यासारखा
क्लॅरिटी म्हणजे काय दिले की ऍडजस्ट करू, ऍडजस्ट करू क्लॅरिटी दिली की विधान परिषदेत
क्लॅरिटी आता हां त्यांनी सांगितली तुमचं तुमचं जे काही राजकारणामधलं जे स्थान आहे, आता विरोधी पक्षाच्या लोकांना जर आमचं आमचं स्थान किंवा आम्ही जे काम करतोय त्याची नोंद त्यांच्याकडे असेल तर साहजिकच आमच्या नेत्यांकडे पण ती नोंद असेलच ना.
नाही नाही पण असं आहे ना harshwardhan patil साहेब, तुम्हाला तुम्ही अत्यंत ज्येष्ठ नेते आहात महाराष्ट्रातले. तुम्ही वीस वर्ष मंत्री म्हणून काम केले, सलग चार वेळा अपक्ष म्हणून निवडून येऊन मंत्री राहणं ही सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत राहिलेला आहात. तुम्हाला दिल्लीपासून गल्लीपर्यंत कसं राजकारण चालतं माहिती आहे. सर्व्हायवल राजकारणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि दहा वर्ष ज्यावेळेला ॲक्टिव्ह पॉलिटिक्स, संसदीय पॉलिटिक्सपासून दूर असणं याच्यासारखा पेन राजकीय कुठल्याही नेत्याला मोठा पेन नाही याच्यापेक्षा. त्यामुळं ज्यावेळेला आता सर्व्हायवलची संधी आहे त्यावेळेला वन ऑन वन ज्यावेळेला फाईट होईल ती सीट सिटिंग सीट तर आता अजित पवारांनी स्पष्ट केलं की जो आमदार सिटिंग आहे तो लढणार. त्यामुळे वन ऑन वन फाईटला ती जागा जी आहे ती महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांच्या पक्षाच्या वाट्याला आहे. तर आता कागलमध्ये तुतारी हातात घेतली समरजित सिंह घाटगेंनी, त्यांनी सुद्धा म्हटलं होतं की देवेंद्र फडणवीसांनी मला शब्द दिला होता आणि आम्ही त्यांच्यासाठी थांबलो, ते आमचे नेते, त्यांनी सगळ्यांना सांगून खरं तर तुतारी हातात घेतली. तर तुम्ही असं जर सर्व्हायवलचाच विषय असेल पॉलिटिक्समध्ये तर तुम्ही अशा पद्धतीच्या निर्णयाला ओपन आहात का?
नाही, एक तर असं आहे की महायुती म्हणून अजून काही निर्णय घोषित झालेला नाही. महायुतीमधल्या एखाद्या पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं की आमचा उमेदवार ठरलाय म्हणून, तो तो त्या पक्षाचा झाला. I am talking about Mahayuti.
मला तर अजून काय असं कुठलं स्टेटमेंट महायुती म्हणून झालेलं दिसत नाही, कारण मी पण खूप ह्या राजकारणामध्ये पस्तीस छत्तीस वर्ष झालं मी सार्वजनिक जीवनामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. मी माझ्या स्वतःच्या सहा निवडणुका लढलोय आणि इतरांच्या जवळजवळ बारा निवडणुकामध्ये मी सहभाग घेतलेला आहे. त्यामुळं सतरा अठरा निवडणुकीचा हा अनुभव आहे मला, छोटा मोठा अनुभव. मी काय फार मोठा अगदी राष्ट्रीय स्तरावरचा नेता नाही आहे, पण एकंदरीत ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आता वारंवार आम्ही आता आमचं तर तालुक्यामध्ये सगळीकडे फिरणं चालू आहे, रोज आम्ही लोकांच्यामध्ये असतो. आता आमच्या मतदारसंघातल्या लोकांचा प्रचंड आग्रह आहे की तुम्ही उभाच राहिलं पाहिजे म्हणून, आणि शेवटी आम्ही जनता आहे, आम्ही तुमचे मतदार आहोत. ते बाकीचं राज्यातलं राजकारण काय होईल ते आम्हाला माहीत नाही. हा माझ्या मतदारसंघातला जो वोटर आहे आणि तो कधीही म्हणजे असं समोर येत नाही, पण पहिल्यांदा मला जाणवतो की तो खुलेआम बोलायला लागलाय आता. आता मला पण ही गोष्ट आहे, मलाही आमच्या वरिष्ठांच्या कानावर ही गोष्ट घालावीच लागणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही ह्या संदर्भातला काय आहे तो आम्हाला फायनल कॉल सांगा, तुम्ही काय करणार आहे हां हे विचार.
काही डेडलाईन डेडलाईन दिली आहे त्यांना?
नाही, डेडलाईन दिली नाही अजून, अजून इलेक्शन पुढे गेल्यामुळे डेडलाईन काय देत आहे सांगतो. हा अजून इलेक्शनचीच लाईन ठरवणार नाही अजून, म्हणजे कधी होणार आहे ते.
नाही, पण तरी सुद्धा.
पण मला असं वाटतं की ते त्यांना पण ह्या सगळ्या मुवमेंट्स माहिती आहेत, सगळ्याच गोष्टी सगळ्याला माहीत असतात, सगळीकडेच इन्फॉर्मेशन जात राहते, सोर्सेस असतात आणि साहजिक आहे आता प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं माणसं कॅप्चर करण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करणारच आहे. कारण महाराष्ट्राचं पॉलिटिक्स मी आपल्याला सांगतो वेगळं पॉलिटिक्स आहे, राज्यातलं सांगतो. महाराष्ट्रातला मतदारही वेगळा आहे आणि महाराष्ट्रातल्या मतदारांची थिंकिंग प्रोसेस पण वेगळी आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. कारण आपण बघितलं म्हणजे ते साधक बाधक विचार करूनच वोट करतात ते, आणि ह्याचा कॉग्निझन्स महायुतीतले नेते पण घेतील.
राजकारणात इन जनरल असा पेशन्स फार कमी झाला आहे असं वाटतं का? म्हणजे पदं किंवा तिकीटं मिळाली नाहीत म्हणून उठसूट पक्षांतर आपण पाहतोय, लोकसभेला सुद्धा पाहिली, आत्ता सुद्धा पाहतोय. पण तुमच्या बाबतीत खास करून बोलायचं झालं तर की तुम्ही एकोणीसला ज्यावेळेला भाजपमध्ये आलात तुम्हाला लगेच तिकीट मिळालं. आत्तासुद्धा तुम्ही तुम्ही उल्लेख केलात की सागर बंगल्यावर प्रॉपर दोन तीन तास बैठक झाली, स्वतः फडणवीस इंदापुरात आले, मेळावा घेतला त्यांनी. तुम्ही म्हटलंय त्याच्यामध्ये की त्यांच्याकडे वेळ नसताना सुद्धा ते वेळात वेळ काढून आलेले आहेत. आता फडणवीसांनी एवढं सगळं तुमच्यासाठी केलेलं असताना त्यांच्या सगळ्यात कठीण प्रसंगामध्ये तिकीट मिळालं नाही तर तुम्ही त्यांना सोडून देणार आहात?
नाही नाही, हा जर तरचा प्रश्न झाला. आजही मी सांगतो, मी काय कुठं पक्ष सोडण्याची भाषा केली का? नाही. आम्ही एवढंच सांगतोय की हा इंदापूरचा, मी माझ्या मतदारसंघापुरतं बोलतो, सिटिंग गेटिंग हा फॉर्म्युला जरी असला तरी आज त्या मतदारसंघामध्ये आमचं काम आहे. त्या मतदारसंघामध्ये सातत्यानं आम्ही निवडून आलेलो आहे. एखाद्या निवडणुकीला आम्हाला काही थोडीफार मतं कमी पडली म्हणून तो मतदारसंघ अमक्याचा झाला असं लोकशाहीमध्ये कसं मानता येईल? शेवटी त्या भागातल्या लोकांना, आणि म्हणून तिकिटासाठी भांडणारी माणसं आम्ही नाही. आमचं म्हणणं एकच आहे आणि मी आज ऑन रेकॉर्ड सांगतोय, आमचं म्हणणं स्पष्ट असं आहे की आज आम्ही एकोणीसला तुमच्याकडे आलो. का आलो आम्ही तुमच्याकडे एकोणीसला? कारण हा त्रास आम्ही दोन तीन निवडणुकीला भोगला आम्ही म्हणून आलो. आता हे त्यांनाही माहीत होतं सगळ्यांना. मग ज्यावेळेस आम्ही तुमच्या पक्षामध्ये आलो, आल्यानंतर आम्ही काही तुम्हाला मंत्रिपद मागितलं का? नाही. बरं, आमच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी पक्ष वाढवण्याचा खूप प्रयत्न केला आमच्या मतदारसंघामध्ये, पण तेवढ्या प्रमाणात काही पक्ष तिथं वाढू शकला नाही. आम्ही गेल्यानंतर एकदम एक लाख बारा हजार मतं कमळावरती ही ट्रान्सफर करण्याचं काम हे सगळे आमच्या कार्यकर्त्यांनी केलं, मी नाही केलं ते. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या मतदारसंघामध्ये पक्षाची ताकद आहे, ज्या मतदारसंघामध्ये नेतृत्व सक्षम आहे, ज्या मतदारसंघामध्ये आपल्याला ताकदीनं माणसं उभी करू शकतो आपण, अशांना संरक्षण देणं, अशांचे पॉलिटिकली जे विषय असतात त्याला मदत करणं हे नेतृत्वाचं कामच आहे आणि ते त्यांनी करावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
पण मग नाही केलं तर तुम्ही फडणवीसांची साथ सोडाल?
आता नाहीचा प्रश्न ते कुठं नाही म्हणलेत अजून, ते अजून नाही म्हणलेले नाहीत. मी त्यांना मधीही भेटलो होतो, ते नाही म्हणलेले नाहीत. अजून त्यांची महायुतीचे पण बैठका होणार आहेत. आणि इन the mean time आता जे वातावरण हे आठ दहा पंधरा दिवसामध्ये जे काही तुम्हाला सगळ्यांना जे दिसायला लागलं तालुक्यामध्ये, ते कार्यकर्त्यांचा अनरेस्ट आहे, तो तो मतदारांचा अनरेस्ट आहे तो, आणि ती लोकं पॅनिक झालेली आहेत. आणि ती का पॅनिक झालेली आहेत ह्याचाही विचार मला असं वाटतं नेतृत्वाने सर्वांनी करावा आणि बघू आता ते काय म्हणतात ते.